तर चला मित्रांनो, प्रथम माझ्या चॅनलमध्ये तुमचा स्वागत करतो मी. तर आपण दोन एकरचा प्लॉट आणि दोन एकरच्या प्लॉटमध्ये आपण आता आलेले आहेत. ते का महिन्याच्या पूर्वी आपण एक व्हिडिओ टाकली होती, पेरणीची व्हिडिओ आपण टाकली होती. आवरा, पावटा, चवळी, मुळा भाजी आणि कोथिंबीर ह्या ठिकाणी आपण पहिली एक महिन्याच्या आधी एक व्हिडिओ टाकली होती. तर आता या रोपांना महिना झालेला आहे आणि बऱ्यापैकी आपले हे रोप आपण पेरणी केली होती ती बऱ्यापैकी या ठिकाणी पेरणी आपली झालेली आहे. दोन एकरच्या प्लॉटमध्ये आवरा, पावटा, चवळा, मुळा भाजी आणि कोथिंबीर भाजीपाला या ठिकाणी आपण केलेला आहे. तर तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून एक पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे. नक्कीच आता जे या जमिनीतून उत्पन्न आणि ते रोपं बऱ्यापैकी झालेली आहेत, तर काहीच आपल्या दिवसामध्ये या ठिकाणी आपल्याला उत्पन्न या ठिकाणी जमिनीतून या रोपापासून या ठिकाणी चालू होणार आहे. तर मित्रांनो, तुमच्यापर्यंत पोहोचवतो मी. कदाचित मी तुमच्या नजरेमध्ये शेतकरी नसेल, पण मी खरा शेतकरीच आहे म्हणून. तर मी शेतकरीच आहे खरा. तर आपली आज पावटा शेती ह्या ठिकाणी आपण फुलवलेली आहे. तर शेती बोललं तर शेतीमध्ये पण मित्रांनो मेहनत असतं. तर पेरले तर उगवतं हे शंभर टक्के, पेरले तर उगवतं हे शंभर टक्के आहे. पण त्याची जे निगा राखणे, रोपांची ज्याची काळजी करणे, फवारणी करणे, स्वच्छता ठेवणे या गोष्टी आहेत. तर नक्कीच त्या पण मेहनत आहे त्याला शेतकऱ्याला. तर नक्कीच मित्रांनो, तुमच्यामध्ये जे शेतकरी जर तुम्हाला बनायचं असेल आणि नक्कीच तुमच्यामध्ये ती जिद्द असेल, म्हणजे मेहनत करण्याची जिद्द तुमच्यामध्ये ते पाहिजे, तरच तुम्ही शेतकरी होऊ शकाल आणि तुमच्या जमिनीमधून भरपूरसा पुरेसा तुम्ही पीक काढू शकाल. पण त्या गोष्टीला ते जिद्द असावी लागते. तर बघा, आता तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेलात तर तुम्ही बारा तास तुम्हाला जॉब करावा लागते. नक्कीच कुठेही जा तुम्ही, कुठेही तुम्ही काम करावं आपल्याला लागणारच आहे. तर नक्कीच तुमची शेती असेल मित्रांनो आणि नक्कीच तुम्हाला त्या शेतीतून तुम्हाला भरपूरसा पीक काढा पा म्हणजे काढायचं असेल तर नक्कीच तुमच्या शेतीमध्ये ते तुम्ही पीक काढू शकता. नक्कीच त्या शेतामध्ये तुम्ही स्वतःच्या मेहनत करून जे आपल्याला भाजीपाला आपण पिकवू शकता आणि नक्कीच भाजीपाला आपण पिकवलेला आहे आणि आपण तेवढीच ही मेहनत केलेली आहे. नंतर तर मेंटेनन्स मेंटेनन्स करणं हे गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे पुढं आपल्याला ही शेती अशी पाहायला मिळते. तर नक्कीच मेहनत असेल तुमच्यामध्ये तर नक्कीच तुम्ही शेतकरी होऊ शकाल आणि जी भाजीपाला लागते आपल्या घराला तर नक्कीच तुम्ही ते काढू शकाल. तर चला, आता आपण प्लॉट दोन एकरचा प्लॉट आपण पुरेसा केलेला आहे, ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो मी यूट्यूबच्या माध्यमातून. तर चला मित्रांनो, आपण आता पावटा आणि वाल आणि चवला या ठिकाणी पेरलेल्या त्या प्लॉटवरती आपण आलेले आहेत. तर हा आईसपाईसचा प्लॉट आहे, तीन एकरचा प्लॉट आणि तीन एकरच्या प प्लॉटमध्ये पावटा आहे, चवला आहे, वाल आहे, तर मुळ्याची भाजी आहे आणि कोथिंबीर आहे. तर हा मोठा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटमध्ये आपण महिन्याचे हे या जमिनीतून महिन्याचे रोप या ठिकाणी उगवले आहेत. महिना ह्या रोपांना महिना झालेला आहे. तर काहीच महिन्यामध्ये ह्या ठिकाणी आपल्याला ह्या ठिकाणी ह्या रोपापासून ह्या ठिकाणी उत्पन्न आपल्याला चालू होणार आहे. तर तुम्ही पाहू शकाल या ठिकाणी हे रोपं आहेत. तर बघा मित्रांनो, तर ही रोपं आहेत पूर्ण आणि ही कोथिंबीर आहे पूर्ण आपण आवऱ्यामध्येच पेरलेली आहेत. तर ही कोथिंबीर दमावरची आहे. तर अत्यंत सुंदर चविष्ट असते ही कोथिंबीर. तर थोडी तुम्ही टाकलीत तर नक्कीच कोथिंबीरचा वास एक सुगंध देऊन जातो. आणि ही मुळा भाजी आहे. मुळा भाजी पण आपल्या शेतामध्ये तयार झालेली आहे. तर इकडे ह्या ताई आहेत, इथं मुळा भाजी आहे. ते बघा, प्रचंड मुळा भाजी तयार झाली आहेत, मुले त्यांना तयार आहेत. आणि इथं भाजी आपली अशी तयार झालेली आहे. ही तुम्हाला कोथिंबीर दाखवतो थोडक्यात. ही कोथिंबीर आहे, हे बघा सुंदर कोथिंबीर आहे. को गावठी को कोथिंबीर बोललं तर सुंदर वास असतं. तर हा तीन एकरच्या प्लॉटमध्ये आपण आईस्पेस मोठ्या प्रमाणात इथं पेरणी केलेली आहे. तर आता हा सर्व आपला प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटमध्ये सर्व काय झाडं आहेत, फलांची झाडं आहेत, अनेक फलांची झाडं आहेत, माळ माडाची झाडं आहेत, सुपारीची झाडं आहेत. तर मित्रांनो, हा कोकण आहे. कोकण बोलला तर श्रीवर्धन कोकण आहे. आणि कोकणामध्ये आपण वारंवार येत असतो आणि कोकणामधला वातावरण आणि एक मजा करणे हे वेगळाच आहे. तर नक्कीच एकदा आपण कोकणामध्ये आलं तर वारंवार त्या कोकणामध्ये जी एक आवड निर्माण होतं आपल्याला. तर हा कोकण आहे तो. तर तुम्हाला सर्व मी प्लॉट दाखवतो. प्रथम आपण हापूस आंब्याचा लेऊया. तर हापूस आंब्याची तुमच्या पुरेशी थोडीशी तुम्हाला माहिती देतो. तर मित्रांनो, हा बघा, हा हापूस आंबा आहे आणि हापूस आंबा आपला आता मोहर चालू झालेली आहे. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला जास्त प्रमाणात आपल्याला हापूस आंबा आहे ते तुमचा बाग बगीचा तुमचा आहे तर तिथनं तुम्हाला जास्तच उत्पन्न काढायचं असेल तर नक्कीच त्या हापूस आंब्याची तुम्हाला म्हणजे एक हापूस आंब्याची काळजी घ्यावी लागते, त्याची फवारण्या कराव्या लागतात, तर इतर साफसफाई असावी लागते, त्यांना खत टाकावे लागतं रिंगमध्ये. खत म शेणखत असला आणि पाल पाचोरा ह्या गोष्टी आहेत, अठरा अठराचा खत असतं. ह्या गोष्टी तुम्ही जर टाकलात आणि जास्तच प्रमाणात खत झाला तर नक्कीच ते तुमच्या झाडावरती मोठ्या प्रमाणात उत्पन्न चालू होतं आणि जास्तच फळ आले तर ते छोटे फळ आपल्या झाडावरती दिसतात. आणि नेमकीच जर फळं आलीत त्या झाडावरती, जर खताचा जास्तच उपयोग झाला तर जास्त फळं येतात त्या झाडावरती, हे लक्षात घ्या. आणि ते छोटे थोडे येतात, त्या साईज बदलतं. आणि नेमकीच असले तर मोठी ती साईज होते. कमीच त्या प्रमाणात खत लागला तर ते नेमकीच आपल्याला फळं पाहायला मिळतील. तर नक्कीच या झाडाची पुरेशी म्हणजे लयच काळजी घ्यावी लागते आपल्याला. जर उत्प उत्पन्न प्रचंड आपल्याला काढायचं असेल त्याच्यापासून तर आता बघा हा मोहर लागलेला आहे. आणि जर मोहर लागलेलाच नसेल तर मित्रांनो, असं झाड आहे तुमच्याकडं आणि मोहर तुमच्याकडं ला लागलेलंच नाही, तर तुम्ही तुम्हाला असं वाटत असेल त्याच्यावरती फवारणी करूया, फवारणी केल्याच्यानंतर आपल्याला वाटेल तर मोहर येईल काय, तर तसं नसतं मित्रांनो. मोहर येण्याची जी क्रिया असते तर मित्रांनो हा कडक कडक असा झाला पाहिजे. आणि हे बघा ही पोट आहे मित्रांनो, दाखवतो, ही पोट अशी त्याला फुटली पाहिजे, म्हणजे असे तुरे जे मोहराचे असतात ते फुटले पाहिजे. आणि त्या हंगामाला तुम्ही जर फवारणी केली तर मित्रांनो तर ती सक्सेस असते, लक्षात घ्या. त्याचे म्हणजे जे काय कीटकनाशक असतात, जे नाश करणारे, जे काय आपले तोडणारे, काय नाश खाणारे असतात ते आपल्या मोहर, तर ते वाचवत असतात. तर तिची पहिली फवारणी ठरली जाते ती. जर असं जर तुरा असेल तुमच्या तर असं पोट असेल आणि ती जी पहिली फवारणी केली तर तुमची ती फायदेशीर आहे, नक्कीच फायदेशीर आहे नक्कीच. तर नुसतीच फवारणी करायला आणि तुम्हाला वाटेल आपल्याकडे असा झाड आहे तर आपण फवारणी करूया, तर ती फवारणी तुमची फुकट आहे मित्रांनो. तर नक्कीच पंधरा पंधरा दिवसांनी झाडाला आपल्याला फवारणी का का करावी लागते. जेवढी काळजी घ्याल तेवढंच तुम्हाला ह्या झाडापासून उत्पन्न मिळत असतं. तर बघा आता हा मोहर लागलेला आहे मित्रांनो. तर मोहर असा लागलेला आहे, बारीक बारीक मित्रांनो ह्याचा कैऱ्या धरलेल्या आहेत. तर नक्कीच त्याला पंधरा पंधरा दिवसांनी आपल्याला फवारणीचे औषध आहेत ह्या ठिकाणी कीटकनाशीपासून जसं जे आपल्या मोहराचा जे म्हणजे मोहर आहे त्याचं नुकसान करतात, त्याच्यापासून आपल्याला संरक्षण करण्यासाठी ते ज्या गोष्टी आहेत औषध, त्या गोष्टी आपण झाडावरती मारून आपलं झाड व्यवस्थित ठेवायचं असतं. तर असं आहे ते झाडाची माहिती. तर नक्कीच झाडाची काळजी घ्या आणि भरपूर काय तुम्हाला पीक घेताना येईल जसा तसा तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. तर दुसरं आता इथं आलेले आहेत आपण, हे काजूचं झाड आहे आणि काजूच्या झाडामध्ये पण तसंच आहे. काजूच्या झाडाला तर बोलला तर पहिला मोहर येतो, आंब्यापेक्षा काजूच्या झाडाला पहिला मोहर असतं. कधी पण जा, कधी पण कुठंही पहा तुम्ही, तर काजू मोहरल्याशिवाय आंबा मोहरत नाही, असं एक आहे. ते त्या काजूमध्येच निसर्गामध्ये तसं आहे ते. तर आता हा काजूचं झाड आहे आणि काजूच्या झाडाजवळ आपण आलेलो आहे आणि प्रचंड ते मोहरलेलं आहे. त्याला पण आपण शेणखत टाकणे आणि त्याला काळजी करणे, फवारणी करणे ह्या गोष्टी असतात. तर रानामध्ये रानटी जे रानटी असतात तर आपल्याला रा काजू बघायला भेटतात, तर त्यांना फवारणीची काय गरज नसते, ते आपोआप होत असतात. पण हे आता काजू नवीन निघालेत. काजू एक एंगूरला चार कांदूला पाच एंगूरला बोलला जातं आणि त्या एंगूरची आपण लागवड केला तर नक्कीच त्या एंगूरला जे आपल्या प्रमाणात ते एक फवारणी करून आपण मोठ्या प्रमाणात आपण पीक काढू शकतो, असं ह्यांची काळजी घ्यायला लागतं. तर पुढच्या झाडाला आपण जाऊया मित्रांनो.